गेल्या काही दिवसांपासून कॉटवर पडलेल्या रामेश्वरजींची प्रकृती आज खूपच खालावली होती. त्यांची अवस्था पाहून त्यांच्या पत्नी विमलाजींनी आपल्या मुलाला फोन केला आणि दबक्या आवाजात म्हणाल्या, बेटा, तुला तुझ्या वडिलांची अवस्था माहीतच आहे. आता त्यांची प्रकृती अधिकच बिघडू लागली आहे. बेडवर पडून पडून तुझी आठवण करत असतात. तुला भेटण्याची आतुरतेने इच्छा आहे. शक्य असल्यास थोडा वेळ काढून तुझ्या वडिलांना भेटायला ये. सुनेला आणि मुलीलाही घेऊन ये. तेवढ्यात पलीकडून आवाज आला, आई, मला आता रजा मिळणार नाही. मला खूप काम आहे. त्यामुळे मला येणे अवघड आहे. मी नक्कीच थोडा वेळ काढून काही दिवसात येईल. आपल्या मुलाकडून कोरे उत्तर मिळाल्याने विमलाजी निराश झाली. त्यांचे डोळे भरून आले. तिचा उदास चेहरा पाहून रामेश्वरजींच्या चेहऱ्यावरही निराशेचे भाव उमटू लागले. डोळ्यातून अश्रू टपकले आणि उशी भिजली. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने ग्रस्त असलेले 70 वर्षांचे रामेश्वरजी आपल्या आयुष्यातील शेवटचे दिवस कसेतरी अंथरुणावर पडून घालवत होते. विमलाजी आणि रामेश्वरजी त्यांच्या वडिलोपार्जित गावात त्यांचा मुलगा आणि सुनेपासून दूर राहतात. शहरात नोकरी करणारा त्यांचा मुलगा शेखर लग्नानंतर शहरात स्थायिक झाला असून तेथे तो पत्नी नेहा आणि 10 वर्षाच्या मुलीसह राहतो. गावातल्या घरात फक्त दोनच माणसं उरली होती, एक विमलाजी आणि दुसरे रामेश्वरजी. रामेश्वरजींची गावातच शेती होती, ज्याच्या जोरावर ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आपल्या मुलांना चांगलं आयुष्य मिळावं म्हणून आई वडील दोघांनीही हौतात्म्य पत्करलं आणि आपल्या मुलाला इतकं शिक्षण दिलं की आज तो मान वर करून जगत आहे. आपल्या कुटुंबाला चांगले जीवन देण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य कठोर परिश्रम केले. आपल्या एकुलत्या एक मुलाचे लग्न त्यांनी मोठ्या इच्छेने आयोजित केले होते. नंतर वयाबरोबर त्यांच्या शरीराची ताकद कमी होऊ लागली. त्यामुळे ते त्यांच्या शेतात काम करण्यास हतबल झाले आणि त्यांनी आपली जमीन करारावर दिली. मात्र कालांतराने त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याने त्यांना एका गंभीर आजाराने ग्रासल्याचे समोर आले. रोगावरील उपचारांमुळे त्यांची सर्व बचत संपली. त्यांची शेतजमीनही विकली गेली. त्यांच्याकडे फक्त वडिलोपार्जित घर उरले. पूर्वी त्यांचा मुलगा जमिनीच्या करारातून येणारे पैसे घेण्यासाठी वर्षातून किमान दोनदा येत असे. परंतु जेव्हापासून त्यांची जमीन विकली गेली तेव्हापासून त्यांनी त्यांच्या आईवडिलांना भेटणे बंद केले होते. तथापि त्यांच्या सुनेला त्यांच्याबद्दल सहानुभूती होती आणि ती काही वेळा त्यांना फोन करून त्यांची प्रकृती विचारत असे. अनेकदा विमलाजी आपल्या मुलाला फोन करून यायला सांगायची, पण त्याचं उत्तर नेहमी एकच असायचं की मी सध्या व्यस्त आहे. वयाच्या या टप्प्यावर परिस्थिती अशी झाली होती की आता त्यांना आपल्या मुलाचा चेहरा पाहण्याची इच्छा झाली होती. संध्याकाळ झाली तेव्हा अचानक रामेश्वरजी म्हणाले, विमलाजी, मला खूप अस्वस्थ वाटतंय. असं म्हणत त्यांचा श्वास वाढू लागला. हे ऐकून विमलाजी घाबरले आणि त्यांनी ताबडतोब आपल्या पतीसाठी स्वयंपाकघरातून लिंबू पाणी तयार केले. पण त्यांनी आल्यावर रामेश्वरजींना बेशुद्ध पडलेले पाहिले. जणू त्यांच्या हातापायांमध्ये जीवच नव्हता. त्यांचे डोळे बंद आणि तोंड उघडे होते आणि त्याचवेळी मान एका बाजूला वळली होती.
विमलाजींना समजायला वेळ लागला नाही की त्यांचे पती रामेश्वरजी त्यांना सोडून कायमचे निघून गेले आहेत. जणू विमलाजींचा संसारच उद्ध्वस्त झाला होता. ती गुडघ्यावर बसली आणि ढसाढसा रडू लागली. शेवटी रामेश्वरजींशिवाय तिचे दुसरे कोण होते? वडिलांच्या अंत्यविधीला उपस्थित राहण्यासाठीही मुलाला वेळ मिळाला नाही. संध्याकाळपर्यंत सर्व नातेवाईक आणि ग्रामस्थ वाट पाहून थकले. तेव्हा रामेश्वरजींना अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत नेण्यात आले आणि त्यांचा मुलगा शेखर घाईघाईने तेथे पोहोचला आणि वडिलांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. 2च दिवस झाले होते तेव्हा शेखर त्याच्या आईकडे आला आणि म्हणाला, माझ्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचे काम आहे. त्या दिवशीही मी मोठ्या कष्टाने रजा घेतली होती. नशिबात जे काही होते ते झाले आहे. ते बदलता येणार नाही. पण माझे काम खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे आता मला जावे लागेल. विमलाजी शांत बसल्या होत्या. त्यांनी ना आपल्या मुलाला जाण्यास सांगितले ना त्याला राहण्यास सांगितले. ती नुसती शून्यात बघत होती. पण तिथं जमलेले गावकरी आणि नातेवाईक त्याचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, मान्य आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप व्यस्त आहेस, पण आईवडिलांच्या अंत्यसंस्काराचे फळ भाग्यवानांनाच मिळते. पालकांनी त्यांचे कर्तव्य केले आहे. आता तुम्हीही तुमचे कर्तव्य बजावा. त्यांच्या सांगण्यावरून शेखरला तिथेच राहावे लागले, त्याच्या वडिलांचा 13वा दिवस साजरा करण्यासाठी. त्यानंतर तो तेथून परत शहरात जाण्यासाठी निघाला. तेव्हा गावच्या सरपंचाने त्याला अडवले आणि म्हणाले, बेटा, तुझ्या वृद्ध आईचा एकमेव आधार तूच आहेस. आता तिला तुझ्याशिवाय कोणीही नाही. तूही तिला या अवस्थेत इथे सोडले तर तिची काळजी कोण घेणार? हे कर, तू तुझ्या आईलाही इथून घेऊन जा. जर ती तुमच्याबरोबर राहिली तर निदान तिचा वेळ तरी जाईल. इथे एकटे घरही त्यांना चावायला धावेल. विमलाजींची सून नेहालाही गावच्या सरपंचाचे म्हणणे आवडले, पण तिला तिच्या पतीचा स्वभाव माहीत होता, त्यामुळे ती काही बोलू शकली नाही. सरपंचाचे म्हणणे ऐकून शेखर म्हणाला, पण गावातील वातावरण आईसाठी चांगले आहे. मग माझ्या शहरातील घर इतके मोठे नाही की मी माझ्या आईला माझ्याकडे ठेवू शकेन. तेव्हा सरपंच म्हणाले, बेटा, तुझ्या आईने तिच्या आयुष्यात काय गमावले आहे हे कदाचित तुला माहीत नसेल. तुझ्या वडिलांनी या वयातही तुझ्या आईची पूर्ण काळजी घेतली. आता या वयात जेव्हा त्यांना तुझी जास्त गरज आहे तेव्हा तुला तुझ्या आईला सोबत घ्यायचे नाही. ठीक आहे, आईला आपल्याकडे ठेवण्यास तुझा काही आक्षेप असेल तर इथली ग्रामपंचायत तिची काळजी घेईल. पण त्यानंतर मी तुला तुझ्या वडिलांच्या वडिलोपार्जित घराला हातही लावू देणार नाही. सरपंचाचे बोलणे ऐकून शेखर घाबरला आणि त्याने आईला सोबत घेण्याचे मान्य केले. विमलाजी खूप मानसिक त्रासातून जात होत्या, त्यामुळे त्यांच्या सुनेला त्यांची योग्य काळजी घ्यायची होती. पण त्यांच्या मुलाला त्यांचे काही घेणे देणे नव्हते. सरपंचाच्या सांगण्यावरूनच त्याने आईला सोबत घेण्याचे मान्य केले होते. शेखर हा प्रथम श्रेणीचा स्वार्थी आणि लोभी माणूस होता, जो नात्यातही स्वतःचा अर्थ आणि स्वार्थ शोधत असे. त्याची पत्नी नेहाला त्याची ही गोष्ट अजिबात आवडत नव्हती.
गावकऱ्यांच्या सांगण्यावरून तो कसातरी त्याच्या आईकडे जातो. त्याने तिला आपल्या घरी आणले. परंतु काही दिवसातच त्याची आई त्याच्या डोळ्यात काटा बनली. तर त्याची पत्नी पूर्णपणे उलट होती. तिचे मन दयाळू होते. तिने आपल्या सासूचे दुःख चांगलेच समजून घेतले, कारण ती स्वतः एक स्त्री होती. त्यामुळे एखाद्या स्त्रीचा आधार आणि संसार उद्ध्वस्त झाल्यास तिचे काय होईल हे तिला माहीत होते. आणि तेही अशा परिस्थितीत जेव्हा ती व्यक्ती तिचा एकुलता एक आधार होता. पण तिचा नवरा किती लोभी आहे आणि तो पैशासाठी किती दूर जाऊ शकतो हे तिला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे तिला गप्प राहावे लागले. पण तिने सासूची पूर्ण काळजी घेतली. विमलाजींना मुलाकडे येऊन एक महिना झाला होता आणि शेखरने संपूर्ण महिन्याच्या खर्चाचा हिशोब केला तेव्हा त्याला धक्काच बसला. वीज बिलाबद्दल ओरडत तो आला आणि नेहाला म्हणाला, तू दिवसभर काय करतेस? जर घरात AC बसवला असेल तर तू दिवसभर त्याची हवा घेत राहते का? किती बिल आले आहे आणि रेशनवरही किती खर्च होतोय? यावेळी आणखी 2000 रुपये खर्च झाले आहेत. मग नेहा म्हणाली की तू एवढ्या जोराने का ओरडत आहेस? अरे, आई गावावरून आली आहे, त्यामुळे खर्च 2000ंनी वाढला तर कुठे आभाळ कोसळले? असा कंजूसपणा ही काही चांगली गोष्ट नाही. आणि मग त्यातील 1000 रुपये गावातून ये जा करण्यासाठी खर्च झाले. ऐक, ती तुझी आई आहे आणि आता ती आपल्याबरोबर आहे, म्हणून आपण त्यांच्या गरजा जपल्या पाहिजेत. आणि तू आहेस की आमच्या छोट्याशा खर्चावर ओरडायला लागला. मी ओरडणार नाही तर दुसरे काय करू? पैसे झाडावर उगत नाहीत. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हाच मला थोडे पैसे मिळतात आणि तुम्ही सगळे पैसे वाया घालवण्यात व्यस्त आहात. खोलीतून शेखरच्या ओरडण्याचा आवाज येत होता आणि विमलाजी हे सर्व ऐकत होत्या. त्यांची मानसिक स्थिती आधीच डगमगीत होती आणि त्याहूनही वरचढ त्यांच्या मुलाकडून अशा गोष्टी ऐकून त्यांच्या तब्येतीवर आणखी वाईट परिणाम होत होता. वाढत्या खर्चावरून नेहाशी भांडणे हे शेखरचे रोजचेच झाले होते. त्याचा परिणाम असा झाला की विमलाजींची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. नेहा तिच्या सासूची पूर्ण काळजी घेत होती, पण शेखरला त्याच्या आईशी काही घेणेदेणे नव्हते. त्याला फक्त त्याच्या पैशांची काळजी होती. सासूची ढासळलेली तब्येत पाहून नेहाने एके दिवशी तिचा नवरा शेखरला सासूला चांगल्या डॉक्टरांकडे नेण्यास सांगितले. जड अंतःकरणाने शेखरने आईला डॉक्टरकडे नेले आणि औषधे घेऊन घरी परतल्यावर त्याने औषधं टेबलावर फेकली आणि रागाने ओरडू लागला, नेहा कुठे आहेस? पुरे झाले. यापेक्षा जास्त काळ मी आईला माझ्यासोबत ठेवू शकत नाही. तिला सहन करणे आणि तिचा खर्च उचलणे आता माझ्या अधिकारात नाही, म्हणून मी तिला कुठेतरी सोडणार आहे. शेखर हे बोलण्याआधीच नेहा धावतच तिच्या खोलीतून बाहेर आली आणि आश्चर्याने विचारले, सोडणार आहे म्हणजे काय? कुठे सोडणार आणि कोणाकडे सोडणार? नेहा, मला ते सर्व माहीत नाही. मला फक्त हे माहीत आहे की मला ती आता सहन होत नाही. अरे, प्रत्येक गोष्टीची मर्यादा असते. आईची औषधे किती महाग आहेत हे तुला माहीत आहे का? अरे, आपला महिनाभराचा खर्च या रकमेत निघेल. जर मी असाच खर्च करत राहिलो तर मी रस्त्यावर उतरेल. अरे, आपल्याला अन्नासाठीही त्रास होईल. आईला कुठेतरी सोडून दिलेलंच बरे. यावर नेहा रागाने म्हणाली, तू काय बोलतोस? ती तुझी आई आहे आणि तुला तिला रस्त्यावर सोडायचे आहे? तू असा विचार तरी कसा करू शकतोस? आणि मी हे अजिबात होऊ देणार नाही. तुला समजलं का?
बायकोचा मोठा आवाज ऐकून शेखर आश्चर्यचकित झाला, कारण त्याची बायको त्याच्याशी इतक्या मोठ्या आवाजात बोलण्याची ही पहिलीच वेळ होती. पण त्यानंतर लगेचच नेहाने हे प्रकरण नियंत्रित केले आणि तिच्या नवऱ्याला प्रेमाने म्हणाली, बघ, मला माहीत आहे आजकाल महागाई खूप वाढली आहे, पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या जबाबदाऱ्यांपासून मागे हटले पाहिजे. ती तुझी आई आहे, जिने तुला जन्म दिला, जिने तुला लहानपणी बोट धरून चालायला शिकवले, तुझे पालनपोषण केले आणि आता ती म्हातारी झाली आहे. तिच्या प्रेमाचे ऋण तू अशा प्रकारे फेडशील? तुम्ही त्यांचा मुलगा आहात, त्यामुळे त्यांची जबाबदारी फक्त तुझी आहे, इतर कोणाची नाही. पण नेहाने जे सांगितले त्याचा तिचा पती शेखरवर अजिबात परिणाम झाला नाही. त्याला अजूनही आईला स्वतःपासून दूर ठेवायचं होतं, पण आईपासून कायमची सुटका व्हावी म्हणून काय करावं यावर काही उपाय त्याला सुचत नव्हता. कारण त्याला एवढंच समजलं होतं की हे सगळं सोपं काम नाही. नेहाच्या उपस्थितीत तर हे शक्यच नाही. आता तो योग्य वेळेची वाट पाहू लागला. एकदा जेव्हा तो त्याच्या आईला दवाखान्यात औषध आणण्यासाठी घेऊन गेला आणि डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये आपल्या वळणाची वाट पाहत बसला होता, तेव्हा त्याला तिथे एक माणूस दिसला जो खूप अस्वस्थ होता. वास्तविक त्याच्या आईच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना किडनी प्रत्यारोपणासाठी डोनरची गरज होती. परंतु त्यांना परिपूर्ण डोनर मिळू शकला नाही आणि त्यांच्याकडे काही दिवसच शिल्लक होते. शेखर डॉक्टर आणि त्या व्यक्तीमधलं सगळं ऐकत होता. कोणीतरी आपल्या आईला किडनी द्यायला तयार होईल म्हणून तो माणूस आपल्या आईसाठी लाखो रुपये द्यायला तयार होता, हे पाहून शेखरला आश्चर्य वाटले. पण विनाशकाले विपरीत बुद्धी असे म्हणतात. शेखरला हे कळताच त्याच्या दुष्ट मनात एक विचित्र वाईट कल्पना आली. तो गेला आणि डॉक्टरांशी बोलला आणि त्यांना सांगितले की त्याच्याकडे डोनर आहे. त्याने त्याच्या आईबद्दल डॉक्टरांशी बोलले, पण डॉक्टरांनी सांगितले की या वयात आईची किडनी काढून टाकल्याने तिच्या तब्येतीवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे डॉक्टरांनी त्याचे ऐकले नाही. त्यामुळे शेखरने डॉक्टरांना किडनी काढण्यास सांगितले. बदल्यात मिळालेल्या पैशाचा काही भाग देण्याची तयारी दर्शवली. आईचा जीव वाचवण्यासाठी तो माणूस डोनरला नाममात्र किंमत द्यायला तयार होता हे डॉक्टरांनाही माहीत होते. त्यामुळे डॉक्टरही लोभाला बळी पडले आणि हो म्हणाले. दुसरीकडे विमलाजी त्यांच्या आजारपणामुळे आधीच बेशुद्ध पडल्या होत्या. त्यामुळे शेखरने त्यांच्या आईला डॉक्टरांच्या देखरेखीखाली रुग्णालयात सोडले, जेणेकरून किडनी प्रत्यारोपणापूर्वी त्यांना जे काही चेकअप करायचे होते ते सहज करता येतील. कारण डॉक्टरांनी असेही सांगितले होते की आपण फक्त एखाद्याची किडनी काढून दुसऱ्याला प्रत्यारोपण करू शकत नाही. त्यासाठी अनेक तपासण्या कराव्या लागतात आणि सर्व रिपोर्ट्स आल्यानंतरच तो योग्य डोनर आहे की नाही हे कळेल. त्यामुळे शेखरने आईला त्याच हॉस्पिटलमध्ये सोडले आणि घरी पोहोचताच नेहाने त्याला त्याच्या आईबद्दल विचारायला सुरुवात केली. पण तिचा नवरा शेखर तिची नजर टाळत असल्याचे नेहाच्या लक्षात आले. तो बराच वेळ गप्प राहिला, पण नेहाने अनेकदा विचारले असता त्याने सांगितले की मी आईला औषध घेत असताना आई अचानक रस्त्याच्या पलीकडे गेली. मी तिच्या मागे लागलो तेव्हा रस्त्यावर वाहने आली आणि आई कुठे गेली ते कळालेच नाही.
हे ऐकून नेहाला खूप विचित्र वाटले. ती म्हणाली, कमाल आहे, तुझ्या उपस्थितीत आई अचानक कुठेतरी गेली आणि तू इथे आरामात बसला आहेस. तर शेखर म्हणाला, मग मी काय करू? 24 तासांपूर्वी कोणताही पोलीस कारवाई करत नाही हेही तुला माहीत आहे. अशा परिस्थितीत मी काय करावे? मी तिचा खूप शोध घेतला पण ती सापडली नाही. आता तूच सांग मी काय करू? नेहाला सासूबाईंची काळजी वाटू लागली. त्यावेळी ती गप्प झाली, पण आई स्वतःहून कुठेतरी गेली हे मान्य करायला ती तयार नव्हती. त्यामुळे ती काही वेळ थांबली. विमलाजी परत न आल्याने नेहा स्वतः तिच्या सासूचा शोध घेण्यासाठी निघाली. पण शोध घेताना रात्र झाली आणि विमलाजींचा पत्ताच लागला नाही. आता नेहा 24 तास निघून जाण्याची वाट पाहू लागली. पण दुसऱ्या दिवशी सकाळ होताच शेखर लवकर उठला, आंघोळ करून तयार झाला आणि घाईघाईने घराबाहेर पडला. हे पाहून नेहाला आश्चर्य वाटले. शेखर हॉस्पिटलमध्ये गेला आणि डॉक्टरांशी बोलला आणि जेव्हा डॉक्टरांनी त्याला सांगितले की विमलाजी त्या व्यक्तीच्या आईसाठी परिपूर्ण डोनर आहेत, तेव्हा शेखरने लॉटरी जिंकल्यासारखी उड्या मारायला सुरुवात केली. भरपूर पैशांची प्रतिमा त्याच्या डोळ्यात नाचू लागली. परदेशात फिरण्याचे स्वप्न त्याला पडू लागले. तो माणूस किडनीसाठी 80 लाख रुपये देण्यास तयार असल्याचे डॉक्टरांनी त्याला सांगितले आणि हे ऐकून शेखर आणखीनच लोभी झाला. त्याने डॉक्टरांना एक गोष्ट पूर्णपणे स्पष्ट केली की तो फक्त काही लाख रुपयांसाठी आपल्या आईचा जीव धोक्यात घालू शकत नाही. शेवटी एवढ्या कमी किमतीत आईच्या प्रेमाचे मूल्यमापन कसे करता येईल? आयुष्यभर पैसे वाचवण्याची यापेक्षा चांगली संधी आपल्याला कधीच मिळणार नाही असे शेखरला वाटले. त्यामुळे लोभापायी त्याने आईच्या किडनीसाठी पूर्ण 1 कोटी रुपयांची मागणी केली आणि मनात विचार सुरू केला की मला फक्त 1 कोटी रुपये मिळाले तर या लोकांनी आईची किडनी काढली की तिचे डोळे, मला काही फरक पडत नाही. त्या श्रीमंताने 1 कोटी रुपये देण्याचेही मान्य केले. पण नेहा स्वस्थ बसणार नव्हती. तिच्या संशयाची सुई सतत पती शेखरकडे जात होती, कारण शेखर पहाटे एवढ्या घाईत निघून गेला होता. ही काही सामान्य घटना नाही हे तिला माहीत होते. यामागे नक्कीच काहीतरी रहस्य आहे. पती गेल्यानंतर लगेचच तिने सासूचा फोटो घेऊन पोलीस ठाण्यात जाऊन सर्व हकीकत सांगितली. मात्र 24 तासांपूर्वी काहीही करता येणार नाही असे कॉन्स्टेबलने सांगितले. पण नेहाने इन्स्पेक्टरला संपूर्ण हकीकत सांगताच इन्स्पेक्टरच्या लक्षात आले की त्यानुसार 24 तास उलटून गेले आहेत. मग FIR नोंदवल्यानंतर ती पोलिसांसह हॉस्पिटलला रवाना झाली, जिथे तिची सासू विमलाजी यांच्यावर उपचार सुरू होते. तर दुसरीकडे शेखर पैशांच्या लोभाने आंधळा झाला होता. त्याच्या मनात एकच विचार चालू होता की मला खूप पैसे मिळाले की मी इथून दूर निघून जाईल आणि नेहाला पण खोटं बोलेल. कालपासून विमलाजी नशेच्या अवस्थेत होत्या, कारण त्यांनी याचा निषेध करू नये म्हणून त्यांना नशेचे इंजेक्शन देण्यात आले होते. आता तिला ऑपरेशन थिएटरमध्ये नेले जात होते. तेव्हा नेहा काही पोलिसांसह हॉस्पिटलमध्ये पोहोचली आणि नंतर तिच्या सासूची औषधे उपलब्ध असलेल्या ठिकाणी गेली, पण तिथे कोणीच नव्हते. डॉक्टरही रजेवर होते. नेहाने तिथे बसलेल्या एका नर्सकडून डॉक्टरांची चौकशी केली. तेव्हा नर्सने सांगितले की डॉक्टर अनेक दिवसांपासून रजेवर आहेत. त्यानंतर नेहाने तिच्या सासूचा फोटो दाखवला आणि नर्सला तिच्याबद्दल विचारले. त्यावर नर्स म्हणाली, होय, ही महिला काल येथे औषध घेण्यासाठी आली होती. तिच्यासोबत एक माणूसही होता.
ते काही काळ इथे राहिले, पण तो माणूस नंतर दुसऱ्या डॉक्टरांना भेटायला निघून गेला. पण त्यानंतर ती स्त्री आणि पुरुष कुठे गेले हे मला माहीत नाही, कारण माझी निघायची वेळ झाली होती. माझ्या जागी ड्युटीवर असलेली नर्स कदाचित तुम्हाला याबद्दल सांगू शकेल. नेहाने दुसऱ्या डॉक्टरबद्दल विचारले आणि त्याला भेटायला गेली. तेथे जाऊन पाहिले असता डॉक्टर तेथे नव्हते. आम्ही रिसेप्शनवर चौकशी केली तेव्हा कळाले की डॉक्टर त्यांच्या टीमसोबत किडनी प्रत्यारोपणासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये गेले होते. नेहाला आधीच काहीतरी अघटित झाल्याचा संशय आला होता. काहीही विचार न करता ती ऑपरेशन थिएटरकडे धावली. तिथे गेल्यावर तिने पाहिले की बाहेर खुर्चीवर एक माणूस बसला होता, जो खूप अस्वस्थ दिसत होता आणि बाहेर दुसरी एक नर्स उभी होती. नेहाने तिच्या सासूबाईंचा फोटो नर्सला दाखवताच त्या व्यक्तीचीही नजर त्या फोटोवर पडली. मग तो माणूस हैराण झाला आणि गोंधळात ऑपरेशन थिएटरकडे पाहू लागला. वास्तविक तो माणूस त्या महिलेचा धाकटा मुलगा होता, जिच्यावर कमलाजींची किडनी प्रत्यारोपण करण्यात आली होती. नेहाचा संशय आता आणखी पक्का झाला होता. ती धावतच ऑपरेशन थिएटरकडे गेली आणि दरवाजा वाजवू लागली. नेहाच्या पाठोपाठ पोलीसही तेथे पोहोचले होते. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि नेहा पोलिसांसह ऑपरेशन थिएटरच्या आत गेली. पण जेव्हा ती तिथे गेली तेव्हा तिला अश्रू अनावर झाले. तिच्या सासूची किडनी काढण्याची सर्व तयारी झाली होती आणि ती गरीब आई बेशुद्ध अवस्थेत पडून होती. आपला एकुलता एक मुलगा आज आपल्यासोबत काय करणार आहे याची तिला कल्पना नव्हती. तेवढ्यात शेखर बाहेरून खांद्यावर बॅग घेऊन येत होता. सोबत एक श्रीमंत माणूस होता. शेखरने नेहाला तिथे पोलिसांसोबत पाहिल्यावर तो घाबरला आणि तिथून पळू लागला. पण आता तो हुशारी दाखवू शकत नव्हता. तेथील पोलिसांनी त्याला पकडून आपल्यासोबत नेले. ऑपरेशन करणारे डॉक्टर आणि शेखरच्या आईची किडनी इतके पैसे देऊन विकत घेतलेल्या त्या श्रीमंत माणसालाही त्यांनी सोबत घेतले. शेखरला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याची नीट विचारपूस केली असता त्याने संपूर्ण सत्य उघड केले की पैशांच्या प्रेमामुळे त्या लोभी व्यक्तीने त्याच्या आईच्या प्रेमालाही कसे कलंकित केले होते. केवळ पैशासाठी त्याने आपल्या जन्मदात्या आईचाही सौदा केला. चौकशीअंती उघड झाले की या प्रकरणात त्या श्रीमंत माणसाचा काहीही दोष नव्हता, कारण या प्रकरणात देणगीदाराची स्वतःची संमती नाही हेही त्याला माहीत नव्हते, कारण डॉक्टरांनी त्याला पूर्णपणे विश्वासात घेतले होते. दुसरीकडे नेहाने सासूला तिथून बाहेर काढले आणि तिची शुद्धीत येण्याची वाट पाहू लागली. विमलाजी शुद्धीवर येताच नेहाने त्यांना मिठी मारली आणि रडू लागली. विमलाजी अद्याप पूर्णपणे बरी झाली नव्हती, परंतु त्यांना समजले की त्यांची सून खूप दुःखी आहे. विमलाजी रडू लागली आणि म्हणाल्या, बेटी गप्प बस, सर्व काही ठीक होईल, देव सर्व काही ठीक करेल. नेहा तिच्या सासूसोबत तिच्या घरी परतली आणि तिची चांगली काळजी घेऊ लागली. आता त्यांची प्रकृती थोडी सुधारली होती, पण त्यांच्या मनात एकच विचार येत होता की त्यांचा मुलगा शेखर कुठे आहे. विमलाजींनी जेव्हा आपल्या मुलाबद्दल विचारले तेव्हा नेहा यापुढे त्या सर्व गोष्टी त्यांच्यापासून लपवू शकली नाही. तिने हॉस्पिटलमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. या सर्व गोष्टी जाणून विमलाजींना खूप आश्चर्य वाटले आणि ती विचार करू लागली की तिच्या संगोपनात काय कमी झाली की त्यांचा मुलगा या चुकीच्या मार्गावर जाऊ लागला.
पण दुसरीकडे त्यांनी आपल्या सुनेला पाहिले तर त्यांना जरा शांतता वाटत होती. त्याच्या या घृणास्पद कृत्यामुळे शेखरला 3 वर्षाचा तुरुंगवास आणि दंडासह डॉक्टरला निलंबितही करण्यात आले. शांत आणि प्रसन्न वातावरणामुळे कालांतराने विमलाजींची तब्येतही सुधारू लागली. ती हळूहळू बरी होऊ लागली. दुसरीकडे घरचा खर्च भागवण्यासाठी नेहाने घरी राहून ऑनलाईन जॉब करायला सुरुवात केली, कारण तिला सासूला या अवस्थेत सोडायचे नव्हते. काही वेळातच विमलाजी पूर्णपणे बरी झाली. शेखर 3 वर्षांनी घरी परतला तेव्हा तो पूर्वीसारखा शेखर नव्हता. त्याच्यात अनेक बदल घडून आले होते. त्याच्या चेहऱ्यावर आणि मनावर लाजिरवाणे भाव होते आणि आपल्या आई आणि पत्नीबद्दल आदर होता. आता शेखरच्या मनातून पैसे मिळवण्याचा लोभ निघून गेला होता. आता ते सुखाने जगत होते. पैसे कमी होते, पण इतकी शांतता आणि प्रसन्नता होती की आजपर्यंत त्या घरात कधीच आली नव्हती. त्याला त्याची चूक कळाली की आपण आपल्या आईसोबत जे केले ते खूप चुकीचे होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.